नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आंब्याचा सीझन हा फक्त 2 महिनेच असतो आणि आंबा आपण कुठल्या कुठल्या प्रकारे स्टोरेज करून ठेवू शकतो ह्याच्या आधी तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. ह्याच्या आधी मी तुम्हाला लोणचं किंवा साखर आंबासुद्धा बनवून दाखवणार आहे. तर आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीने मुरब्बा बनवणार आहोत, जो की वर्षभर तुम्ही हा आरामशीर खाऊ शकता. पाण्याचा हात न लागता आपल्याला बाहेरसुद्धा हा व्यवस्थित ठेवता येतो. जर का तुम्हाला बाहेर ठेवायचं नसेल तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा हा मुरब्बा आहे तो वर्षभर ठेवू शकता. तर खूप सोपी रेसिपी आहे आणि आंबा स्टोअर करून ठेवायची ही एक टेक्निक आहे. आपण इथं लोणचं बनवलं होतं तिखटमधलं, तर इथं आज आपण साखरमध्ये कसा आंबा स्टोरेज करून ठेवायचा हे बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. मुरब्बा बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलोची एक कैरी घेतलेली आहे. तुम्ही इथं तोतापुरी किंवा राजापुरी ह्या दोन्हीपैकी कुठली पण कैरी घेऊ शकता. इथं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता इथं आपल्याला कट करून घ्यायची आहे आणि कट करून त्याची साल काढून घ्यायची आहे. साल काढून आपल्याला मग बारीक बारीक त्याच्या फोडी करायच्या आहेत. तर इथं मी तुमच्यासोबत ह्याच्या आधी साखर आंब्याची रेसिपी शेअर केलेली आहे, ती पण खिसून. तर आज आपण इथं ही आंबा आहे तो कट करून त्याचा मुरब्बा बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत जे की आपला मुरब्बा वर्षभर कसा स्टोरेज करून ठेवायचा. आता इथं मी पूर्ण साल काढून घेतलेले आहे. आता इथं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे कोई न घेता आपल्याला जो बाहेरचा भाग असतो, गर असतो, तो फक्त आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि नंतर त्याच्या बारीक बारीक अशा फोडी कट करून घ्यायच्या आहेत. इथं अशा प्रकारे त्याच्या बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला कशा आवडत्यात बारीक मोठ्या त्याच्यानुसार तुम्ही इथं फोडी करू शकता. पण अशा प्रकारे सुद्धा खूप छान असा मुरब्बा जेव्हा केव्हा तुम्हाला खाऊ वाटेल ना तर तेव्हा तुम्ही हा मुरब्बा असा सुद्धा खाऊ शकता किंवा चपातीसोबत सुद्धा तुम्ही जाम म्हणून सुद्धा खाऊ शकता. तर चला मी सगळा आंबा आहे तो अशा प्रकारे कट करून घेते. इथं अशा प्रकारची सगळी कैरी आहे ती कट करून झालेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला इथं जास्त प्रमाणात करायचे असेल तरी तुम्ही करू शकता. आता इथं आपल्याला ह्या फोड्या आहेत त्या अर्धकच्चे शिजवून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी इथं मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि पाणी पण गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला ज्या फोडी घेतलेल्या होत्या ना तर त्या घालून घ्यायच्या आहेत. इथं अशा प्रकारे आता इथं मी उकळत्या पाण्यामध्ये ज्या फोडी आहेत ना ते घालून घेतलेल्या आहेत. तर पाणी आपल्याला उकळवूनच घ्यायचं आहे किंवा गरमच करून घ्यायचं आहे, जेणेकरून पटकन आपल्या ज्या फोड्या आहेत ना त्या शिजतील. आता इथं मी अशा प्रकारे घालून घेतल्यावर आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी ह्या फोड्या शिजवून घ्यायच्या आहेत. जास्त पण शिजवू नका, जास्त पण गाळ करू नका. पुढे तुम्हाला दाखवीनच की कितपत आपल्याला फोड्या आहेत ते शिजवून घ्यायच्या आहेत.
इथं बघू शकता अशा प्रकारे 5 ते 10 मिनटं झालेले आहेत. आपल्या ज्या कैरीच्या फोड्या आहेत ना छान शिजलेल्या आहेत. तर इथं तुम्हाला मी चेक करून दाखवते. तर जास्त पण शिजवू नका. तर बघू शकता चाकूने अशा प्रकारे कट करत आहे, तर पटकन अशी कट होत आहे. तर इथपर्यंतच आपल्याला ह्या ज्या फोड्या आहेत त्या शिजवून घ्यायच्या आहेत. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता ह्या फोड्या आपल्याला पाण्यापासून काढून घ्यायच्या आहेत. तर इथं मी एका चाळणीमध्ये ह्या फोड्या आहेत त्या काढून घेते, जेणेकरून जे एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते पण त्यातनं निघून जाईल. तर अशा प्रकारे आता इथं मी पूर्ण जे चाळण घेतलेले आहे आणि त्याच्यावरती सगळ्या ह्या फोड्या आहेत ते काढून घेते आणि लगेच आपल्याला काढून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याची कुकिंग प्रोसेस आहे ती लगेचच थांबेल. तर चला मी अशा प्रकारे सगळ्या फोड्या चाळणीमध्ये काढून घेते आणि पूर्ण त्याच्यामधलं पाणी नितळून घेते. असंच 2 मिनटासाठी ठेवून देते. इथं मी अशा प्रकारे आता इथलं पूर्ण पाणी नितळून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला पाक करायचा आहे, तर त्यासाठी इथं मी कढई घेतलेली आहे. आता कढईमध्ये आपल्याला 1 वाटी साखर घालायची आहे, म्हणजेच पावशेर एवढी साखर घालायची आहे. इथं माझी एकच कैरी होती आणि जास्त आंबट नव्हती, त्याच्यामुळे मी एकच वाटी म्हणजे पावशेर एवढी साखर घेतलेली आहे. तुम्हाला कितपत गोड पाहिजे किंवा तुमच्या कैऱ्या किती आहेत त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. जर का 1 किलो कैरी असेल तर 800 ग्रॅम एवढी इथं आपल्याला साखर घ्यायची आहे. तर हे प्रमाण परफेक्ट आहे. आता ह्याच्यात आपल्याला साखर बुडेल एवढं पाणी घालायचं आहे. जास्त पण पाणी घालू नका, कारण इथं आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे, त्याच्यामुळे साखर बुडेल एवढंच पाणी घालायचं आहे. आता इथं मी साखर बुडेल एवढं पाणी घालून घेतलेलं आहे. फुल गॅस करून आपल्याला आता ह्या पाकाला आहे ते छान अशी उकळी येऊन घ्यायची आहे. पाकाला छान उकळी आलेले आहे. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आता गॅस बंद करून आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी पाक आहे तो शिजवून घ्यायचा आहे आणि पूर्ण साखर आहे ती विरघळून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता अशा प्रकारे आपला पाक तयार झालेला आहे. इथं मी तुम्हाला चेक पण करून दाखवते. तर बघू शकता हलकीशी त्याला तार झालेली आहे. तर अशा प्रकारचा आपल्याला पाक आहे तो पाहिजे. जास्त पण कच्चा ठेवू नका व जास्त पण पुढे घेऊ नका. आता ह्या स्टेजला इथं मी जे कैरीचे फोडे आहेत ना तर ती घालून घेते. आता इथं आपल्याला ह्या ज्या फोड्या आहेत ना तर त्या पाकामध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. आता इथं मी गॅस फुल करून हे आपल्याला पाकामध्ये ह्या फोडी शिजवून घ्यायच्या आहेत. आणि लक्षात ठेवायचं आपल्याला फोडी घातल्याच्या नंतर जी पाकाची प्रोसेस असेल ना ते नंतर लिक्विड फॉर्ममध्ये होते, त्याच्यामुळे आपल्याला परत आपल्याला त्याचा एक तारी पाक आहे तो बनवून घ्यायचा आहे. फोडी घातल्याच्या नंतर छान असं उकळलेलं आहे. आता या स्टेजला मी परत गॅस कमी करून आपल्याला ह्या ज्या फोड्या आहेत ना त्या पाकामध्ये चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. आणि इथं लक्षात ठेवायचं आपल्याला की आता फुल गॅस न करता आपल्याला कमी गॅसवर इथं बघू शकता आता जरा हलकंसं लिक्विड फॉर्ममध्ये झालेलं आहे, म्हणजे एक तारी झालेलं नाही. आता इथं आपल्याला एक तारी होईपर्यंत ह्या ज्या फोड्या आहेत ना पाकामध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. त्याच्यासाठी आता इथं मी 2 दालचिनीचे तुकडे, 4 लवंग घालत आहे आणि 3 ते 4 वेलची असते ना तर ते अशी जरा थोडीशी कुटून घालत आहे, म्हणजे वेलची पूड न घालता आपल्याला कुटून घालायचं आहे, जेणेकरून छान असा त्याच्यामध्ये स्वाद येतो. आता इथं तुमच्याकडे केशर असेल तर तुम्ही केशरसुद्धा घालू शकता, पण सध्या माझ्याकडे केशर नसल्यामुळे मी केशर स्किप केलेलं आहे. आता ह्याच्यामध्येच आपल्याला ही वेलची पण आहे ते अशा प्रकारे बघू शकता मी जाडसर अशी कुटून घेतलेली आहे. आता ते पण घालत आहे. आता इथं बघू शकता अशा प्रकारे त्याला फेस येत आहे.
आता इथं आपल्याला जेव्हा फेस कमी होईल ना त्यावेळेस आपल्याला ओळखायचं आहे की आपला जो मुरब्बा आहे तो तयार झालेला आहे. तोपर्यंत आपल्याला ह्या पाकामध्ये ह्या फोड्या आहेत ना तर त्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर चला आता व्हिडिओ कंटिन्यू करा. आता इथं मी ह्या पाकात ह्या फोडी छान अशा शिजवून घेते. 5 ते 10 मिनटं झालेले आहेत आणि या फोडी बघू शकता हलक्याशा नरम पडलेल्या आहेत आणि ट्रान्सपरंट असे दिसत आहेत. इथंच आपल्याला समजायचं आहे की जो मुरब्बा आहे तो आपल्याला शिजत आलेला आहे. तरी अजून इथं मी 5 मिनटासाठी ह्या मुरब्बा आहे तो शिजवून घेते. इथं बघू शकता आपल्या ज्या मुरब्ब्याचा आहे तो फेस जरा कमी झालेला आहे आणि आपला जो मुरब्बा आहे तो तयार झालेला आहे. आता ह्या स्टेजला इथं मी गॅस बंद करून घेते आणि आपल्याला हा मुरब्बा आहे तो थंड करून घ्यायचा आहे. आणि थंड झाल्यावर स्टोरेज कसा करून ठेवायचा मी तुम्हाला नंतर सांगेन. इथं आपला जो मुरब्बा आहे तो छान असा थंड झालेला आहे आणि बघू शकता मगाशी किती लिक्विड फॉर्म होतं, आता छान असा दाटसर असा झालेला आहे. अशीच त्याची कन्सिस्टन्सी पाहिजे असते. इथं समजायचं आपल्या की आपला मुरब्बा आहे तो तयार झालेला आहे. आता इथं स्टोअर कसा करून ठेवायचा तर अशी आपल्याला काचेची बरणी घ्यायची आहे आणि काचेच्या बरणीमध्येच आपल्याला स्टोअर करून ठेवायचा आहे, जेणेकरून वर्षभर असा व्यवस्थित राहील. प्लॅस्टिकच्या किंवा स्टीलच्या डब्यामध्ये ठेवू नका आणि पाण्याचा अंश अजिबात राहायला नाही पाहिजे, तरच आपला मुरब्बा आहे तो छान असा टिकतो. आता ह्याच्यामध्ये ह्या काचेच्या बरणीमध्ये मी सगळा मुरब्बा आहे तो भरून घेते. टेस्ट तर अप्रतिम लागते. तुम्ही सुद्धा नक्की ह्या उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारचा मुरब्बा करून बघा. कैरीचा सीझन आहे तोपर्यंतच हा मुरब्बा करून बघा, वर्षभर तुम्ही त्याचा आस्वाद घेऊ शकाल. तर चला मी सगळा आता हा मुरब्बा आहे तो बरणीमध्ये भरून ठेवते. इथं आपला उन्हाळा स्पेशल झटपट असा कैरीचा मुरब्बा तयार झालेला आहे. वर्षभर तुम्ही ह्याचा आस्वाद असा घेऊ शकता. जेव्हा केव्हा तुम्हाला कैरी खाऊ वाटेल ना तेव्हा तुम्ही हा मुरब्बा आहे तो खाऊ शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. तसंच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओ भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.